प्रल्हाद सालधारी तरलगतितया च उद्धव कंसधारी वीणाधारी सुररसे सुरकुशलतया राग करतार्जुनो इंद्रो वादी मृदंगम जय जय सुकरा कीर्तने ते कुमार. याच्यामध्ये आपण सर्वच उपस्थित आहोत. विठाला. आजचा हा सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा मागणी प्रकरणातील आहे. महाराजांना निश्चित रूपानं जशी जशी स्थिती उद्भवली असेल तसं तसं निश्चित रूपानं अभंगाची रचना केली असावी. जगद्गुरु तुकोबारायांनी 4092 अभंग आहे, है की नाही जगद्गुरु तुकोबारायांचे? त्यापैकी एक पाहिलं मागणी प्रकरणातील हा अभंग आहे. नाम प्रकरणातील आपण आपल्याला संत महापुरुषांनी जी परंपरा घालून दिलेली आहे, पहिल्या दिवशी कोणता असावा, दुसऱ्या दिवशी कोणता असावा, तिसऱ्या दिवशी, पण ह्या परंपरेला चालणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? पण आता पाहिलं आता थोडस एक थोडी आचरण संहिता ठेवणं गरजे अत्यंत आवश्यक आहे, है की नाही? नाम प्रकरणावर असेल, भक्ती प्रकरणावर असेल, उपदेश प्रकरणावर असेल, त्यापैकी एक हा मागणी प्रकरणातील जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे. आजच्या अभंगाच्या माध्यमातून विशेष स्वरूपानं जर विचार जर केला तर जगद्गुरु तुकोबाराय आणि जगाचे मालक करतो न करतो अन्यथा करतो पंढरीश पांडुरंग परमात्मा, त्या दोघांचा संवाद या अभंगाच्या माध्यमातून. विठाला विठाला. खरे संत खरे महात्मा कशाच्याच भानगडमध्ये पडत नाहीत महाराज मागायच्या. तर बसलेली बरीच सर्व मंडळी म्हणत असतात महाराज संत महापुरुष मागणार. हा जगद्गुरु तुकोबाराय पाहिलं मागण्याची स्थिती, खरे संत मागण्याच्या स्थिती पडत पडत नाही, परंतु मागणं वेगळं आहे, जीवात्म्याचं मागणं वेगळं, महात्म्याचं मागणं वेगळं आणि परमात्म्याचं देणं वेगळं. विचार केला तर तुम्ही आम्ही प्रपंचिक माणसं बघितलं मागण्याच्या स्थितीमध्ये असतात, पण खरे निष्ठावंत भगवंताचे जे भक्त संत महात्मे जे असतात ते मागण्याच्या स्थितीमध्ये नसतात महाराज. आणि जे मागत असतात ते संत ठरू शकत नाहीत महाराज. विठाला विठाला.
हो, खरे भक्त, खरे संत महात्मे मागू शकत नाही. मागणं म्हणजे पाहिलं जीवात्म्याचं, प्रपंचिक माणसाचं मागणं महाराज. आमचं तुमचा विचार जर केला तर मागणं देवाकडे असतंय आणि ज्याचं पाहिलं मागणं देवाकडे आलं त्याची भक्ती पाहिलं परिपूर्ण तर भक्ती नाही, कुठंतरी भक्ती बांध म्हणावं लागेल. निस्वार्थ निष्कपट स्वरूपाची भक्ती नाही. आम्ही तुम्ही पाहिलं देवाला थोडस बी काही पाहिलं दुःख आलं, संकट आलं की देवाकडे पाहिलं आकडं घालत असतो महाराज. देवाकडे काही ना काहीतरी मागणी असते, याचना असते देवाकडे. या प्रपंचिक जीवात्म्याचं काम आहे. पण महात्मे महात्मे हे मागत नसतात, आपलं कार्य सिद्धीला घेऊन जाण्यासाठी येत असतात, त्यांना महात्मे म्हणतात महाराज. जीवात्मा, महात्मा आणि परमात्मा याच्यामध्ये किती अंतर आहे बघा. संसार में जो रहता है उसको कहते हैं जीवात्मा. तुम्ही आम्ही, बरोबर आहे की नाही? भगवद्गीता बोलती महाराज, भगवान श्री कृष्ण अर्जुनाला सांगतात, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातना. हे आत्मा, या रामायण उघडलं तर रामायण सांगतंय, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुखराशी. हे महात्मा जीवात्म्याची स्थिती आहे. जीवात्मा कर्म करणं अत्यंत आवश्यक आहे आणि कर्मानुसार फळ भोगणंही गरजेचं आहे. महात्मे येतात, आपलं कार्य सिद्धीला घेऊन जात असतात, त्यांना महात्मे म्हणतात. पण परमात्मा पाहिलं आपल्या संसाराला चालवतो, त्याला परमात्मा म्हणतात. संसार में जो रहता है उसको कहते हैं जीवात्मा, संसार में रहकर जो निर्लिप्त है उसको कहते हैं महात्मा, और संसार को अपने इशारों पे नचाता है उसको कहते हैं परमात्मा. विठाला. विचार केला तर महाराज, आता इथं आल्यानंतर या भूतलावर मृत्यू लोकांमध्ये आल्यावर जाणं निश्चित रूपाने. भले भले बाई जर विचार जर केला तर बस सर्वांना जावं लागेल.
देह जाईल जाईल, देह जाईल जाईल, देह जाईल जाईल, देह जाईल जाईल, याची काळ ओळखाईल, याची काळ ओळखाईल, देह जाईल जाईल,
जावं, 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 जावं.
देह जाईल जाईल, हा देह जाईल जाईल, देह जाईल
हो, वा. देह जाईल जाईल, देह जाणारच आहे, है की नाही? पण देह जाण्यामध्ये काही फरक असा माणसाला. बघा, तुम्ही आतापर्यंत इतिहास जर बघत गेलात, कोणत्याही संताचं चरित्र उघडा, कोणत्याही महान पुरुषाचं चरित्र उघडा, महाराज किती वर्ष जगले हे बघा. जास्त वर्ष जगले नाही. माऊली ज्ञानोबा किती वर्ष जगले? 22 वर्ष जगले. पण 22 वर्षामध्ये माऊली ज्ञानोबारायांनी काय खाती केली माहिती? 22 वर्षामध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. आमच्या तुमच्या अज्ञानी जीवावर, अज्ञानी अंधकारावर ज्ञानाचा प्रकाश टाकण्याचं कार्य केलं. केलं की नाही माऊली ज्ञानोबारायांनी? जगद्गुरु तुकोबारायांचं वर्णन घ्या. कारण माणूस किती वर्ष जगला ह्याला जास्त महत्व नाही, पण माणूस कशा स्वरूपाने जगला ह्याला जास्त महत्व आहे. विठाला. देह जाणार आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. माणसानं विचार केला तर शास्त्र सुद्धा सांगते, काल व्याल मुख ग्रास त्रास निर्नाश हेतवे, है की नाही? श्रीमद भागवतम शास्त्रम कलो कीरेण भाषितम. महाराज, या कलियुगामध्ये बस प्रत्येक जण काळाचा मुख आहे. काळाच्या मुखाच्या ग्रासमध्ये कोणाचा ग्रास कधी होईल याची गॅरंटी आहे का? गॅरंटी नाही. त्याच्यासाठी महाराज इथं जे आले मृत्यू लोकामध्ये, ते पाहिलं जीवात्मे महात्मे येतात सिद्धीला, आपलं कार्य पूर्णपणे पार पाडत असतात. देवाला आणावं लागत आहे, है की नाही? मग आता अवतारवाले जर इथं नाही टिकू शकले महाराज, तर आमच्या तुमच्यासारखे अवतारवाले किती दिवस टिकणार?
येथे उरे नाही आले अवतार, येथे उरे नाही आले अवतार, मेरे पामर देव मेरे पामर देव.
आम्ही तुम्ही विचार केलं तर अवतारवरले, तर अवतारवाल्याचं चाललं नाही तर अवतारवाल्याचं काय? आम्ही तुम्ही गडीच आहेत ना. एकमेव जगाचा मालकच मालक आहे. त्याच्यासाठी येथे नाही उरू आले अवतार, एरते पामर जीव किती. माणसानं विचार केला तर सतर्क व्हावं. मोठे महाराज सांगायचे, माणसानं जीवन जगावं अशा स्वरूपानं जीवन जगावं, कारण ह्या देहानं भगवंताची प्राप्ती होती. याच देही घडी देवाचे भजन, अनेक हे ज्ञान नाही कोठे. महाराज विचार केला तर बस पशु पक्षी बी जीवन जगत आहेत, प्राणी मात्र बी जीवन जगत आहेत, पण त्यांच्या जीवन जगण्यामध्ये आणि तुमच्या आमच्या जीवन जगण्यामध्ये फरक आहे की नाही? कारण त्यांना बी कळत आहे, त्यांना बी संसार का मांडायचं कळतंय महाराज. पाहिलं प्रपंच मांडायचं, यायचं, रोज खायचं, प्यायचं, बसायचं, उठायचं, एक दिवस पाहिलं आयुष्य संपवायचं आणि आयुष्य संपत जायचं महाराज. पण त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये महाराज, कारण ह्या मानव देहानं तर देवाला तुम्ही ओळखू शकता, आहे की ना? त्याच्याशिवाय प्राप्तीशिवाय महाराज गत्यंतर नाही. त्याच्यासाठीच महाराज म्हणले असावे, तेणे विन जीवा हो.